आज या ठिकाणी महोळ नगरपालिकेच्या निवडणुकी संघाने अर्ज छाननीचा दिला होता त्या छाननी एकशे अडुसष्ट उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केले एकमेव रमेश यांच्या अर्जावर हरकत त्या ठिकाणी घेतली गेली होती ॲडव्होकेट विक्रम कसपेकर साहेबांना या ठिकाणी मांडणी केली एक गुन्हा दोन हजार अठरा साली झाला होता आणि त्याची त्यामध्ये नोंद नाही अशा प्रकारे आमच्या विरोधकांना त्या ठिकाणी मांडणी केली होती पण आम्ही दोन हजार चोवीस साली लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला आम्ही एस पी साहेबाकडून हे पत्र घेतलं होतं की आमच्यावर गुन्हे किती दाखल आहेत त्यामध्ये एकही गुन्हा दोन हजार अठराचा गुन्हा यामध्ये मेन्शन नव्हता आणि दोन हजार चोवीस लोकसभा झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसल्यामुळं या ठिकाणी मानवी निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय पाटील साहेबांनी या ठिकाणी निर्णय दिलेला आहे रमेश मार्जकर यांचा अर्ज वैद्य म्हणून या ठिकाणी सांगितलेला आहे निर्णयाचं आम्ही स्वागत करतो घेतो या ठिकाणी शिवसेना मशाल त्यांच्या उमेदवाराने आमच्यावर अभिषेन घेतलं